सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीने विशेष नियुक्ती झालेल्या गुणवंतांचा सत्कार. गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार प्राप्त कामगारांना जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या वतीने विशेष कार्यकारी अधिकारी पदी नियुक्ती करण्यात आल्याबद्दल वसंत डावरे, दिनकर आडसूळ, संजय गुरव व संतराम जाधव तसेच पश्चिम महाराष्ट्र महिला ब्रिगेडच्या अध्यक्षपदी अनिता काळे यांची निवड झाल्याबद्दल राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीने सोमवार 15 सप्टेंबर रोजी शाल, शाहू महाराजांची प्रतिमा व पुष्प देऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा, राज्य व देश पातळीवरील उल्लेखनीय कामगिरीबद्दल असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रकाशित जनता हा ग्रंथ, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षीय मनोगतामध्ये गुणवंत कामगार हे राष्ट्राची संपत्ती असून शासनाने इतर पुरस्कारार्थीप्रमाणे त्यांना सर्व सोयी सुविधा द्याव्यात, तसेच फेब्रुवारी 2025मधील शासन निर्णयामध्ये नमूद असलेल्या गाव, तालुका व जिल्हा पातळीवरील सर्व कमिटी तसेच समितीवरती गुणवंत कामगारांची नियुक्ती व्हावी यासाठी सातत्याने जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू असल्याचे सुरेश केसरकर यांनी सांगितले. प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे केंद्र संचालक सचिन खराडे यांनी समाजातील सर्व घटकांसाठी असोसिएशनच्या माध्यमातून सातत्याने भरीव कार्य सुरू असून आवश्यकतेनुसार आपण ते सर्व सहकार्य करू असे सांगितले. यावेळी अनिता काळे, वसंत डावरे, दिनकर आडसूळ, संजय गुरव, संतराम जाधव, भास्कर शिंदे, प्रताप घेवडे, रावण समुद्रे, भगवान माने, महादेव चक्के आदींनी मनोगत व्यक्त केले. शिवाजी चौगले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले तर संभाजी थोरात यांनी आभार मानले. शिवाजी चौगले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले तर संभाजी थोरात यांनी आभार मानले. कार्यक्रमाला सुभाष पाटील, रमेश तळसकर, प्रवीण भिके, विजय आरेकर, बाळासाहेब कांबळे, रघुनाथ मुधाळे, श्रीकांत पाटील, संजय सासने, प्रशांत उपाध्ये आदी गुणवंत कामगार उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.